नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज चौदा जुलै, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, जळगाव, धुळे, नंदुरबार, बुलढाणा पश्चिम या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाची, गडगडाटी पावसाची शक्यता राहील. परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल, विखुरलेल्या भागात पावसाची शक्यता राहील. तसेच नवीन असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन.